एवला शहरात विविध समस्या असून मूलभूत सुविधा शहरवासियांना मिळत नसल्याने हे लोकप्रतिनिधींचे अपयश असल्याचे आरोप ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख कुणाल दराडे यांनी केला असून यावर मंत्री छगन भुजबळांच्या संपर्क का कार्यालयात भुजबळ समर्थक पदाधिकाऱ्यांनी प्रतिउत्तर दिले त्यांच्या बाबतीमध्ये असं आहे की भुजबळ साहेब या ठिकाणी आल्यानंतर दोन हजार बारामध्ये या ठिकाणी येवले शहरात ड्रेनेजची स्कीम केंद्र शासनाची स्कीम या ठिकाणी लागू केली होती त्यावेळेला मनमोहन सरकार होतं आणि मनमोहन सिंग सरकार असताना ती योजना मंजूर झाली होती ती मंजूर झाल्यानंतर काही दिवसातच सरकार बदललं आणि सरकार बदलल्यामुळे केंद्रातही बी जे पीचं सरकार आणि राज्यातही बी जे पीचं सरकार आल्याकारणाने ती योजना बंद झाली आणि ती योजना बंद झाल्यामुळे ठेकेदाराला पैसे दिल्या दिल्या गेले नाही आणि ते न दिल्या गेल्यामुळे ठेकेदाराने त्या ठिकाणी कोर्टामध्ये धाव घेतली आणि सुप्रीम कोर्टापर्यंत त्याने ती केस लढवली आणि लढवल्यानंतर मग परत भुजबळ साहेबांनी प्रयत्न करून ती नवीन योजना त्या ठिकाणी लागू करण्याचा निर्णय घेतला आणि मग त्या ठिकाणी आता नवीन याच्यामध्ये सत्तेचाळीस कोटी रुपयाची म योजना मंजूर झाली होती आणि तिचा परत पाठपुरावा समीर भाऊ साहेब आणि पंकज भाऊ यांनी घेऊन त्या ठिकाणी ती योजना जी आहे ती ब्याऐंशी कोटीवर नेली आणि आज येवले शहरामध्ये संपूर्ण रस्ते आणि ड्रेनेजची व्यवस्था त्या बाजूला ही होणार आहे आणि ते काम चालू आहे ते काम चालू असतानाच आता अवकाळी पाऊस आला अवकाळी पावसामुळे पाव ते काम चालू होतं काम चालू असल्यामुळे त्या ठिकाणी पाणी साचलं आणि ते रस्त्यावर हो आलं परंतु सांगण्याचा उद्देश हा आहे की ही ब्याऐंशी कोटी रुपये खर्च करून येत्या एक दीड दोन वर्षामध्ये ही स्कीम पूर्ण होणार आहे आणि ती स्कीम पूर्ण होत असताना काही ठिकाणी रस्ते झालेले आहेत तर रस्ते झालेले असले तरी ड्रेनेज टाकण्यासाठी ते रस्ते काढत थोडंसं त्या साईडचे ब फोडावं लागले आणि ते फोडले जरी तरी पण ते पूर्ववत करून देण्याचं काम सुद्धा भुजबळ साहेबांनी हाती घेतलंय म्हणजे कुठलीही गैरसोय ही लोकांची होऊ नये या दृष्टीनेच त्यांचे सातत्याने प्रयत्न चालू आहेत परंतु आता हे स्थानिक स्वराज्य संस्थांचे बिगुल वाचतायत आणि त्या माध्यमातून काही लोकांना जाग येते आता की लोकांचे प्रश्न मांडणे हे करणे इतके दिवस कोणीच प्रश्न मांडले नाही आणि प्रश्न मांडण्याचं कारणच नाही भुजबळ साहेब प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी लोकांना देतात प्रत्येक ठिकाणी ते काम करतात त्यामुळे आज हा प्रश्न आहे असा नाही हा चालत आलेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे केर कचरा जो आहे मागील चार वर्षापासून साहेब स्वखर्चाने एवले शहरातील गटार नाले हे सर्व हे सर्व काम स्वखर्चाने करताय आणि ही योजना जी आहे ती एम जी पी कडून मंजूर झालेली आहे आणि मंजूर झाल्यानंतर त्या ठिकाणी टेंडर तयार करण्यात आलं त्या टेंडरमध्ये सांगण्यात आलं की पाईप त्या प्रत्येक भागामध्ये कुठे कुठे किती काय साईजचे पाईप टाकायचे हे त्यांनी ठरवलंय आणि ते ठरवल्यानुसार ते, ते काम चालू आहे त्यामध्ये कुठल्याही स्थानिक म्हणजे अधिकाऱ्याचा किंवा याचा संबंध नसून नाशिकचे जे चीफ इंजिनियर आहेत त्यांनी स्वतः त्यामध्ये लक्ष घालून त्या ठिकाणी त्या, त्या पद्धतीने काम चालू केलेलं आहे आणि साहेबांनी स्वत केर कचरा म्हणजे साहेब असतील साहेबांच्या माध्यमातून दिलीप अण्णा असतील समीर भाऊ येतात पंकज भाऊ येतात आम्ही सर्व कार्य करते आणि हे सर्व शहरामध्ये जाऊन प्रत्येक गल्ली गोळातून कचरा गोळा करून जवळजवळ दोनशे अडीचशे ट्रक कचरा त्या ठिकाणी गोळा करून बाहेर टाकल्या टाकण्यात आलेला आहे अशा पद्धतीने काम चालू असताना सुद्धा जर आरोप करणार असतील तर त्यांचा तो प्रश्न आहे बाकी साहेबांचं सा काम काही थांबलेलं नाही काय साहेब हे पूर्णपणे लोकाभिमुख सर्व काम करत आहेत आणि लोक त्याबद्दल खुश आहेत साहेबांनी जे वीस वर्षात जे येवल्या शहरामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते आणि डाम रस्ते धरलेले होते ते काम प शेवटपर्यंत हे पूर्ण झालं दोन हजार चोवीसला जे साहेबांनी मंजूर केलेले रस्ते होते येवल्यातले काँक्रिटीकरणाचे ते आज पावतं पूर्ण झाले येवला शहरामध्ये जे रस्ते बाकी आहे हे आदरणीय दराडे बंधूंनी एकवीस कोटीचे काम धरलेले होते तेच रस्ते आता येवला शहरात बाकी त्यामुळेच हा चिखल तरी आदरणीय दराडे बंधूंनी हे रस्त्याचे काम पूर्ण करावे म्हणजे यवल्यातील जनतेची जे रोष आहे हा क कम कमी होऊन जाईल येवल्यातील काय का त्यांनी ट्राफिक जाम सतत असते असा प्रश्न उद्भवला आहे असा प्रश्न त्यांनी पत्रकार परिषदमध्ये बोललेला आहे तर आपण यावर काय सुविधा केलेली आहे सांगा येवला शहरात जी ट्राफिक आहे कन्नड घाटामध्ये जी ट्राफिक जी कन्नड घाटाचे काम चालू आहे ती ट्राफिक येवला इथून ह्या मार्गे जात आहे त्याच्यामुळे ही जी ट्राफिक आहे ही जाम तर अशी होणारच पण भुजबळ साहेबांनी काय केलं आहे की इथं सिग्नाचं तातडीनं लगेच सिग्नल मंजूर करून व ह्या गोष्टीचा प्रॉब्लेम प्रॉब्लेमही सॉल्व केलेला आहे येवल्या शहरातला पण तरी बी सा भुजबळ साहेबांनी की केंद्र आणि महाराष्ट्र शासनाकडून यो बाह्यवळण बायपासचे जे मार्ग आहे हा पाठपुरावा करून हा लवकरात लवकर हे काम चालू होईल व एवल्यातली ट्राफिकचे व्यवस्थित लवकरात लवकर पुलाचं काम व बाह्यवळण रोड हा भुजबळ साहेबांनी केंद्र सरकार व महाराष्ट्र सरकारकडं प्रस्ताव दिलेला आहे तो लवकरात लवकर मंजूर होईल आणि मंजूर स्टार्टअप करादारीच्या बाबतीत आदरणीय भुजबळ साहेब आणि माजी खासदार समीर भाऊ भुजबळ महाराष्ट्र सरकारकडं त्यांनी केंद्र सरकार प्रस्ताव दाखल केलेला आहे तरी लवकरच लवकर विचार निर्णय घेऊन ते काम मार्गी लागेल येवले नगरपालिकेचं पाणी हे अतिशय चांगल्या प्रकारे येत आहे कारण येवले नगर परिषदेमध्ये आज रोजी जो इंजिनियर आहे त्यांना तीस वर्ष कामकाजाचा नगरपालिकेला अनुभव आहे कारण नगरपालिकेचं पाणी पुरवठा इंजिन इंजिनियरचं जे पद आहे तर ते डी एम ए ऑफिसकडं ते ते पद मंजुरीसाठी प्रलंबित आहे ते देखील भुजबळ साहेब लवकर लवकर मंजूर करण्याच्या प्रयत्नात आहे आणि आज रोजी जे काम बघताय ते सुतावणी साहेब ते जवळजवळ तीस वर्षाचा त्यांना ठोस एक अनुभव आहे त्या अनुभवातून ते त्या ठिकाणी हो लक्ष देऊन कामकाज करत आहे आणि कुठल्याही प्रकारे गडोळ पाणी येत नाही आहे ज्या ज्या भागात गडोळ पाणी येत आहे त्या भागामध्ये ड्रेनेज पाईपलाईन किंवा जे नागरिक असतात काद त्यांचे देखील ते पाईपलाईन असतात ते फुटलेले असतात तर त्या भागामध्ये पुढं पाणी गडोळ पाणी येत असेल तर नगरपालिकेचे अधिकारी पटकन जाऊन त्या ठिकाणी त्या लोकांचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात तरी एवढा मोठा काही प्रॉब्लेम तो आहे नाही त्या गल्लीतला असेल त्या ठिकाणी नगरपालिकेचे कर्मचारी जातात ती ड्रेनेज लाईन ओपन करतात त्या ठिकाणी ते रिपेरिंग करतात परत काम पुरे पूर्वत चालू होतं आणि आज रोजी येवले शहराला दोन ते ती, तीन दिवसात पाणी पुरवठा येवले शहराला होताय कुठल्याही नागरिकांची ओरड नाही प्रत्येकाला पाणी मिळतंय टप्पा क्रमांक दोन हा व्यवस्थितपणे पूर्ण क्षमतेने भरलेला आहे आज रोजी येवले शहराला साडेतीन ते चार महिने पाणी पुरेल एवढं पाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आज नगरपालिकेकडे आहे का का थी थी। पाल, पाल चे, चे, पा तर माझं मत आहे का जर काही या ठिकाणी छोट्या मोठ्या तक्रारी असतील त्यासाठी नागरिकांनी यावे आणि त्या ठिकाणी नागरिकांचे प्रश्न त्या ठिकाणी सॉल्व करण्यात येतील तसेच पाल पालखेड कॅनलचे नऊशेचे पाईप तलावात घेण्यासाठी काम पूर्ण आत्ता भुजबळ साहेबांच्या मार्फत दिलीप असतील लोखंडे साहेब असतील यांनी स्वतः जातीने लक्ष घालून कारण येवल्याला अगोदर सहा दिवसात सहा ते सात दिवसात पाणी भरायचा तो डॅम आता अडीच ते तीन दिवसात पूर्ण क्षमतेने ते पाणी पालखेड कालम्यातून आपल्या टप्पा क्रमांक दोन मध्ये येते तर खरंच भुजबळ साहेबांचे अभिनंदन केले पाहिजे की त्यांनी ते कामाचे सहा ज्याला सहा दिवस लागतात त्याला अडीच ते तीन दिवसात म्हणजे पन्नास टक्के ते कमी वेळात पाणी एवढा टप्पा क्रमांक दोन मध्ये येतात आणि त्यातून नागरिकांना देखील ताबडतोब पाणी पुरवठा केला जातो हा एक महत्वाचा मुद्दा जनतेने लक्षात घेतला पाहिजे सुरुवात जलशुद्धीकरण केंद्रामध्ये जे काही त्या ठिकाणी टी सी एल लागतं ॲलम लागतं त्याला यापूर्वी तेथील जे कर्मचारी असतात ते ट्रेन कर्मचारी आहेत ते देखील लक्षपूर्वक त्या ठिकाणी काम करत असतात आणि त्यांच्यावर वाच ठेवण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी ते सुतावणे साहेब आहेत इंजिनियर आहेत हो स्वतः ते ते देखील त्याच्यावर लक्ष घालून आहेत तर नेहमी तो स्वच्छ पाणी पा पुरवठा करण्याच्या याच्यात असतात त्यामुळं तो काही स्वच्छ पाणीपुरवठा पुढेच होत नाही त्या ठिकाणी सर्व स्वच्छ पाणीपुरवठा येवले शहराला आजारी मिळत आहे तसेच नामदार भुजबळ साहेब यांनी मागील काही दिवसामध्ये असे घडले होते का कोपरगाव नगर परिषदेने तेथील जो आपल्या यसगावचा पाणीपुरवठाची जी योजना आहे त्या योजनेचा जी जागा आहे ती त्यांच्या नावावर करून घेतली होती याची कल्पना पुसटही कल्पना येवलेकरांना नव्हती परंतु ज्यावेळेस भुजबळ साहेबांना ते माहीत पडलं त्या ताबडतोब त्यांनी प्रांताधिकारी गाडवे साहेब तहसीलदार साहेब आणि सहाय्यक श्री लोखंड साहेब यांनी दोनच दिवसात तो सात बारा त्या ठिकाणी चौकशी करून आणि तो येवले नगर परिषदेच्या नावावर वर्ग केला कारण तो येवले नगर परिषदेच्या मालकीचा आहे त्या त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी येवले शहराला दररोज पाणी पुरवठा व्हावा या उद्देशानं भुजबळ साहेब यसगाव ते येवला शहर येवला शहर जेवढं अंतर ते पाईपलाईनने जे पाणी आणण्याचा प्रयत्न करत आहेत तो मोठ्या प्रमाणात आहेत लवकरच गेल्या अधिवेशनानंतर त्याच्यावर यापुढे कारवाई केली जाईल आणि येवल्या शहरातील नागरिकांना महत्त्वाचा दररोज पाणीपुरवठा करण्याविषयी नामदार भुजबळ साहेब आज रोजी प्रयत्नात आहेत तसेच येवले शहराला जो पाणी पुरवठा करण्याचे काही लोकांनी डायरेक्ट पालखेडवरनं येवल्या नगरपालिकेत पाईप टाका असे त्या ठिकाणी सुचवले होते परंतु भुजबळ साहेबांना ज्यावेळेस हे कळलं त्या भुजबळ साहेबांनी सांगितलं की पालखेडपासून तर येवल्यापर्यंत अजून नव्वद किलोमीटरचं अंतर आहे या भागालगत जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांनी आपली स्वतःची जागा देऊन आणि त्या ठिकाणी पांढऱ्या पाट पाटासाठी जागा दिलेली आहे तर त्यांची गैरसोय होऊ नये आणि उद्या त्यांच्या उपसमारीची वेळ येऊ नये म्हणून साहेब भुजबळ साहेबांनी त्याऐवजी येसगाव पाणीपुरवठा लाईन ही महत्वाची ठातली आणि ही दहा सात आठ दहा किलोमीटर आहे तिथला होईल असं या ठिकाणी मी साहेबांच्या वतीने ग्रामीण रुग्णालयात जो काही आहे ते जे कुत्र्याची इंजेक्शन असतील त्या बाबतीत थोडंफार आहे कारण हे जी हे जे इंजेक्शन आहेत हे जिल्हा परिषद पुरवत असते हो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये हा जिल्हा परिषदेकडे साठा असतो ते जिल्हा परिषद प्रत्येक भागामध्ये त्याचा समप्रमाणात ते विभागून देत असतात तरी जे स्नॅक बाईट असतील डॉग बाईट असतील हे सर्व काही इंजेक्शन आहेत ते जिल्हा परिषदमार्फत येतात ते सर्व ठिकाणी समान असतात त्याचं कारण सांगतो एवल्या ग्रामीण रुग्णालयात तुटवटा आहे असं नाही हा संपूर्ण राज्यात तुटवटा आहे कारण जिल्हा परिषदेला नियोजन वेळेस सिव्हिल सर्जनच्या मार्फत हा पुरवठा होत असतो सिव्हिल सर्जन काय करतो प्रत्येक ठिकाणी विभागून प्रत्येक ग्रामीण रुग्णालय त्याचं लसीकरण देत असतं तर तो त्याबद्दल देखील भुजबळ साहेबांनी सिव्हिल सर्जन साहेबांना सांगून तो जास्तीत जास्त पुरवठा करण्यासंब संबंधी आदेश दिलेले आहेत तसेच येवला ग्रामीण रुग्णालय आहेत उपजिल्हा रुग्णालय आहेत त्या रुग्णालयामध्ये आज रोजी सी टी स्कॅन एकदम सुंदर प्रकारे त्या ठिकाणी येवले शहरातील तालुक्यातील आजूबाजू परिसरातील इतर जिल्ह्यातील लोक या ठिकाणी त्याचा उपभोग घेत आहेत त्याचबरोबर ऑक्सिजन प्लांट साहेबांनी या ठिकाणी ज्यावेळेस करोना होतात त्यावेळेस निर्माण केलेला आहे त्याचा देखील आज या ठिकाणी येवलेकरांना उपयोग होतो तसेच त्याबद्दल आता नवीन माननीय खासदार माजी खासदार समीर भुजबळ यांनी डायलिसिस यासाठी प्रयत्न चालू आहे का येवले शहरातील तालुक्यातील आणि आजूबाजूच्या ज्या जिल्ह्यातील लोकांना डायलिसिससाठी इतरत्र नाशिक ठिकाणी जाण्याची गरज पडणार नाही तर डायलिसिस सेंटर त्या ठिकाणी ते, ते निर्माण करत आहे त्याचबरोबर एम आर आय सेंटर जास्तीत जास्त लवकरात लवकर कसा होईल यासाठी नामदार भुजबळ साहेब देखील प्रयत्नात आहेत तर येवलेकरांना तालुक्यातील लोकांना या सुविधा लवकरात लवकर उपलब्ध होतील थोड्याफार प्रमाणात इंजेक्शन कमी असतील ते पण लवकरात लवकर लसीकरणाचे इंजेक्शन उपलब्ध करतात